बुलढाण्याचा पारा हा 46 अंशावर गेलेला आहे. बुलढाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पारा वाढलेला आहे. खामगाव शेगावात यामुळे 22 जणांना उष्माघाताचा फटका बसलाय. अकोला, जळगावात दुपारी जमावबंदी सुद्धा लागू केली आहे.
आमची सर्व नागरिकांची, माझ्या सामान्य नागरिकांसारखे माझी शासनाला विनंती राहील की बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव शहर व शेगाव शहरात पण असंच उष्णतेचे ताट लाहत आहे. याच्यात सर्व नागरिकांचे जीवाशी धोका आहे. त्याच्यामुळे शासनाला विनंती करतो की खामगाव व शेगाव शहर बुलढाणा जिल्ह्यामध्ये कलम 144 लागू करण्यात यावी. त्यानुसार एक कसं शांततेचा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, लोकांशी जीवाशी खेळणे होणार नाही असा मी शासनाला विनंती करतो.
याच चंद्रपूर, अकोला, अमरावतीच्या धर्तीवर खामगावात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तापमानाची लाट असते आणि या ठिकाणी काळजी घेण्याची खूप गरज आहे. शासनानं दखल घेऊन उष्माघातानुसार सकाळी आणि संध्याकाळचं शेड्यूल सर्वांना सक्तीचं तयार करून द्यावं, जेणेकरून कोणा लहान मुलं, वृद्ध असतील किंवा युवक असतील जे उन्हामध्ये उन्हातानामध्ये काम करतात त्यांना काही इजा होणार नाही, यासाठी दखल घेण्यासाठी शासनानं दखल घेऊन त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर सूर्याने आग ओकायला सुरुवात केली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या घाटाखालील खामगाव तालुक्याचं तापमान तब्बल 44 अंश सेल्सिअस पलीकडे जाऊन ठेपलंय. काल परवापर्यंत हे तापमान 46 अंशा पलीकडे गेलं होतं. मात्र अद्यापही जिल्हा प्रशासनाकडून बुलढाण्यात कुठल्याच प्रकारची खबरदारी घेतली जात असल्याचं पाहायला मिळत नाहीये. या रस्त्यावर आपण पाहू शकतो, पूर्णतः शुकशुकाट असलेले हे रस्ते जे आहे बरंच काही सांगून जातात. दुपार दरम्यान लोक घराबाहेर पडायला या ठिकाणी धजावत नाहीये. घराबाहेर जर पडत असेल तर लोक टोपी असतील, रुमाल असतील किंवा उन्हापासून बचावात्मक साधनं जे आहे लोक घेऊन घराबाहेर पडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जळगाव जिल्हा असेल किंवा अकोला जिल्हा असेल, या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं वाढत्या तापमानाची नोंद घेतली आणि खऱ्या अर्थानं नागरिकांचा या वाढत्या तापमानापासून बचाव करता यावा यासाठी त्या ठिकाणी जमावबंदीचे आदेश जे आहेत अकोला जिल्हा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आलेले आहेत. मात्र बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये तळपत्या उन्हाचा पारा सातत्यानं वाढत असताना सुद्धा अद्याप बुलढाणा जिल्हा प्रशासनाकडून खामगाव तालुक्यात जमावबंदीचे आदेश का लागू करण्यात आले नाही असा सवाल देखील सर्वसामान्यांकडून विचारला जातोय. त्यामुळे खामगाव आणि शेगाव तालुक्यात वाढत्या तापमानाचा पारा पाहता याही ठिकाणी जमावबंदीचे आदेश जिल्हा प्रशासनाने लागू करावे अशी मागणी नागरिकांकडून होताना पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.